Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी एक तुमच्यासाठी खास रेसिपी घेऊन आलेली आहे, मस्तपैकी हिंग मिरची. आणि ह्याला कोकणी आणि मालवणी भाषेमध्ये हिंगा मिरसांगा असं बोलतात. खूप चटपटीत ही लागते मिरची. तुम्ही चटपटीत पण हिला मिरची बोलू शकता. तोंडी लावण्यासाठी अप्रतिम लागते. ही एक महिनाभर टिकते, पण ॲक्च्युली ही केल्यावर ना ती तीन चार दिवसामध्ये संपली जाते, एवढी मस्त लागते. आमच्या गावी गेलो ना रत्नागिरीला की आमची काकी हे हमखास करूनच देते मिरची चटपटीत खूपच मस्त लागते. म्हणून म्हटलं चला तुमच्यावर शेअर करूया ही रेसिपी. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर चॅनलवर तर नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी ठळक अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. या चवीला पण छान असतात एकदम आणि थोड्या कमी तिखट असतात. आणि ह्याच्यामध्ये डार्क कलर पण येतो, तो तुम तो पण तुम्ही घेऊ शकता. तर मिरचीला बघा स्वच्छ धुवून कापडाने पुसून मिरचीला थोडं पण पाण्याचा अंश नको आहे. तर मोठ्या मोठ्या मिरच्या होत्या बघा, त्याचे मी दोन तुकडे करून मधून चीर पाडून घेतलेली आहे. आणि सर्व मिरच्या बघा मी चीर पाडून घेतलेल्या आहे, कापून घेतलेल्या आहेत मिरच्या. आणि जेवढ्या लांब मिरच्या होत्या ना त्याचे मी दोन दोन तुकडे केलेले आहेत. आणि मीडियम आणि छोट्या साईजच्या मिरच्या होत्या त्या मी तशाच अखंड ठेवलेल्या आहेत. तर आता ह्या आपण बाजूला ठेवून देऊया आणि ह्याचा पहिला मसाला तयार करूया. तर मसाला तयार करण्यासाठी बघा मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि तीन ते चार मोठे चमचे राई घेतलेली आहे. तुम्ही राई छोटी मोठी कोणती पण घ्या. आता मी इथे बघा मसाल्याला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे, कारण ही हिंग मिरचा आहे म्हणून. हे आपला एक लोणच्यासारखाच प्रकार आहे, खूप मस्त लागतंय पण. आणि बघा अर्धा चमचा फक्त मेथी टाकलेली आहे. मीडियम फ्लेममध्ये राईला आपल्यांना ग्रे कलरपर्यंत पुट म्हणजे अशी पुटपुटते ती, तोपर्यंत छान असं तिला परतून घ्यायचं आहे. छान तिचा मस्त असं ग्रे कलर होतो. तर तोपर्यंत आपल्याला हिला छान असं मीडियम लो टू मीडियम फ्लेमवर छान असं तिला परतून घ्यायचं आहे. तेल तुम्ही आत्ता कमी घेतलं तरी पण चालेल आणि जेव्हा नंतरला आपण मिरचीला फोडणी देतो ना तेव्हा तुम्ही जास्त घेतला तरी पण चालेल. आता इथे बघा मी अर्धा चमचाभर हिंग घेतलेला आहे आणि फक्त रंगासाठी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, कारण ते मिरच्या तर तिखट असतातच, म्हणून फक्त बघा रंगासाठी लाल मिरची पावडर घेतलेली आहे एक मोठा चमचाभर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यावर बघा गॅस बंद करून मी लगेचच ते खाली क घेतलेलं आहे गॅस बंद करून. आणि तो मसाला ना आपण आपल्यांना वाटून घ्यायचा आहे, असं जाडसर वाटायचं आहे. म्हणून बघा मी आता हा खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्त्यामध्येच त्याला मी छान असं कुटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता, पण खलबत्त्यामध्ये ती चव येते ना ती मिक्सरमध्ये येणार नाही. म्हणून बघा आता हे तुम्हाला एवढं थोडंसं पांथर वाटतंय मसाला, पण जेव्हा हे तुम्ही वाटणार ना तेव्हा ते पूर्ण असं सुक्कं होऊन जातं मसाला. तर बघा आता मी छान खलबत्त्यामध्ये मसाला कुटून घेते. हे बघा मसाला किती छान असा सुक्का झालेला आहे आणि राई बघा किती छान अशी वाटली गेलेली आहे. तर आपला हा मसाला पण तयार आहे. तर आपण मस्त मिरचीला फोडणी देऊया. आता बघा मी तीच कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घेते. मिरची आपल्याला तळून घ्यायच्या आहेत आणि मिरची तळताना थोडी काळजी घ्या, चेहरा जा डायरेक्ट तेलाच्या इथे घेऊन नाही जायचा. मिरचीला चीर पडले म्हणून मिरची म्हणजे उडणार नाही तेलामध्ये, फक्त तिच्या काही बिया असतात त्या पुटपुटतात, असं पटपट होतात त्या तेलामध्ये. तर हा आपण बघा मी आता झारा घेतलेला आहे. मी झारा बघा कसा असा फिरवते आहे जेणेकरून ते उडणार नाही म्हणून. तर अशा प्रकारे बघा मी या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत आणि मिरची आहे ना सफेद होईपर्यंत तिला तळायची आहे. हे बघा छान त्याला वरती सफेद पापुत्रे येतात, तो म्हणतो तिला तळून घ्यायची आहे, म्हणजे ही जास्त दिवस टिकायला मदत होते आणि तिची चव पण दुप्पट होते, मस्तच लागते मिरची ही. तर मी आता या सर्व मिरच्या तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तळून घेते आहे. बघा मी सर्व या पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. पाव किलो सर्व मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. कलर बघा की आणि एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत मिरच्या. तर आता इथे बघा मी त्याच कढईतलं तेल थोडं काढून ठेवलेलं आहे, मी थोडंसं घेतलेलं आहे. तेल फक्त जस्ट गरम करायचं आहे आणि त्या मिरच्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि जो आत्ता आपण तयार केलेला मसाला आहे ना, हिंग, लाल पावडर, थोडं तेल आणि राईचं, तो मसाला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. हिंग बघा एक मोठा चमचा ॲड करते आहे ह्याच्यामध्ये. हिंगाचा फ्लेवर ह्याच्यामध्ये खूप मस्त येतो. अर्धा चमचा हळद ॲड करते आहे आणि ह्याच्यामध्ये तीन ते चार लिंबाचा रस ॲड करायचा आहे. हे मिरची ते टिकून ठेवण्याचं काम करतं जास्त दिवस. आणि आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आणि अजून ह्याच्यामध्ये चटपटीतपणा येण्यासाठी मी गुळाची पावडर ह्याच्यामध्ये टाकते बघा, तीन चमचे घेतलेली आहे.
फक्त हे मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बघा मी बंद केलेला आहे आणि कढई मी खाली उतरवून घेतलेली आहे. आणि खाली उतरून घेतल्यानंतर पण ती सतत असं थोडा वेळ हलवत राहायचं आहे, परतत राहायचं आहे, कारण ज्याच्यामध्ये आपण गूळ टाकलेला आहे पावडर, ती पूर्णपणे या गरमी गरमच्या हीटमध्ये ती पूर्ण अशी वितळून जाते आणि त्याला चव अप्रतिम येते. रंगच बघा ना किती सुरेख आलेला आहे आणि तेवढेच हे खायला पण एकदम मस्त लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, आवर्जून करून बघा. आम्ही जेव्हा जेव्हा गावी जातो ना तेव्हा तेव्हा आमची आई आणि आमच्या काकी हे करून देतात आम्हाला ही रेसिपी, खूप मस्त लागते. तर म्हणून म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यावर शेअर करा, शेअर करूया. आणि बघा आता हे पूर्ण थंड झालं ना की तुम्ही काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये हे ब म्हणजे भरून ठेवा. आणि हे विदाऊट फ्रीजचं बाहेर व्यवस्थित हे एक महिना छान असं राहतं हे. आणि ते एवढं टेस्टी असतं की ते एक महिना राहतच नाही, अगदी चार पाच दिवसामध्ये ते संपलं जातं. घरामध्ये बघा कधी भाजी नसेल, भाजी करायचा कंटाळा आला असेल, काहीतरी वेगळं खायचं असेल तर हे रोज तुम्ही एक मिरची घेतली ना चपातीबरोबर, काही विचारूच नका, एवढं मस्त लागतं हे खायला. तर बघा आता मी इथे बॉटलमध्ये भरून घेतलेलं आहे. आता माझ्याकडे बघा ही बॉटल होती, तर मी आता ह्याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. चिनी मातीच्या पण बॉटलमध्ये तुम्ही भरून घेऊ शकता. तर रेसिपी करून बघा आणि कशी वाटली मला सांगा.